नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. जबरदस्त जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलाय. मित्रांनो, भारत सरकार मार्फत परमनंट अशी वॅकन्सी आहे. दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला एक चांगला परमनंट सरकारी जॉब पाहिजे असेल तर ही वॅकन्सी तुमच्यासाठी एक चांगली संधी आहे. मित्रांनो, भारतीय सुरक्षा आणि नियमन मंडळामार्फत ही वॅकन्सी निघाली आहे आणि त्यासाठी तब्बल एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे इतका महिना तुम्हाला पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे अलाउन्सेस देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. टोटल सत्त्याण्णव जागांसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे आणि त्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. बाकी संपूर्ण डिटेल आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, sebi म्हणजेच Security and Exchange Board of India Bharat सरकार मार्फत या वॅकन्सी असणारे ग्रेड ए पदाच्या या वॅकन्सी असणारे असिस्टंट मॅनेजर हे पद असणारे आणि यासाठी वेगवेगळ्या स्ट्रीम मधनं उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, इच्छुक आणि पात्र उमेदवारांना अकरा जून दोन हजार चोवीस पासून तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करता येणार आहे. यामध्ये तीन वेगवेगळ्या फेजमध्ये तुमची एक्झाम देखील कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये जनरल स्ट्रीमसाठी टोटल बासष्ट वॅकन्सी असणार आहे, ज्याचे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जर तुमचं दिलेल्या फील्डमधलं पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन झालेलं आहे तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. पुढचं जे लीगल स्ट्रीम आहे टोटल पाच पदे असणार आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये लॉ मधनं तुमचं पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्याच्या पुढची जी स्ट्रीम आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असणार आहे, टोटल चोवीस वॅकन्सी असणार आहे. जर मित्रांनो तुमचं डिग्री झालेली आहे इंजिनिअरिंग मधनं तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी झालेली आहे आणि दोन वर्षाचा पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं computer application, computer science, information technology या ज्या फील्ड दिलेला आहे या फील्डमधनं झालेलं तुम्ही देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. रिसर्चमध्ये टोटल दोन वॅकन्सी असणार आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जर या दिलेल्या फील्डमधनं तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो ऑफिशियल लँग्वेज या स्ट्रीममधनं टोटल दोन वॅकन्सी असणार आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. Hindi, English, Sanskrit, economic, commerce या विषयातून जर तुमची मास्टर डिग्री झाली तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. आणि शेवटची जी स्ट्रीम आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, यासाठी टोटल दोन वॅकन्सी असणार आहे. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मधनं जर तुमची पदवी झाली तर या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, यामध्ये economically weaker section, physically disabled person त्यांच्यासाठी कशा पद्धतीने रिझर्वेशनचं प्रोव्हिजन असणार त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये वय तुम्ही बघू शकता, तीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष, तर जे फिजिकली डिसेबल्ड पर्सन त्यांच्यासाठी अनुक्रमे दहा, तेरा आणि पंधरा वर्ष तुमच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमनसाठी पाच वर्ष वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मोड ऑफ सिलेक्शन मध्ये तुम्ही बघू शकता तीन फेजेसमध्ये तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. फेज वन, फेज टू तुमची ऑनलाईन एक्झाम असणार आहे, तर फेज थ्री तुमचा इंटरव्ह्यू या ठिकाणी कंडक्ट केला जाणार आहे.
त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. फेज वन जे ऑनलाईन एक्झाम आहे यामध्ये दोन पेपर असणार आहे. दोन्ही पेपर शंभर शंभर मार्कचे असणार आहे, ज्यासाठी अनुक्रमे साठ मिनिट आणि चाळीस मिनिटे इतका अवधी दिला जाणार आहे. त्याचे कट ऑफ मार्क तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इतके कट ऑफ मार्क मिळवणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे. ॲग्रिगेट कट ऑफ मार्क चाळीस पर्सेंट असणार आहे. यामध्ये इतके कट ऑफ मार्क मिळवल्यानंतर तुम्हाला फेज टू साठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे, म्हणजे फेज टू साठी तुम्हाला शॉर्टलिस्ट करण्यात येणार आहे. यामध्ये वन फोर्थ इतकी निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे. फेज वन जो आहे तो तुमचा फक्त शॉर्टलिस्ट टाईपचा असणार आहे, म्हणजे याचे जे मार्क आहे ते फायनल मेरिट लिस्ट तयार करण्यासाठी काउंट केले जाणार नाही. त्यानंतर मित्रांनो फेज टू मध्ये तुम्ही बघू शकता दोन पेपर असणार आहे. दोन्ही पेपर शंभर शंभर मार्कचे असणार आहे. यामध्ये पेपर वन जो आहे तो सर्व स्ट्रीमसाठी कॉमन असणार आहे. त्यासाठी साठ मिनिटाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे आणि तीस पर्सेंट कट ऑफ मार्क मिळवणे यामध्ये तुम्हाला अनिवार्य असणार आहे. मात्र पेपर टू जो आहे वेगवेगळ्या स्ट्रीमसाठी या ठिकाणी वेगवेगळा वेळ या ठिकाणी दिला जाणार आहे. मात्र शंभर मार्कचा हा पेपर असणार आहे आणि यासाठी वन फोर्थ इतकी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. फेज टू मध्ये तुम्हाला शॉर्टलिस्ट केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पंच्याऐंशी पर्सेंट वेटेज जे आहे ते तुमचं फेज टूचं असणार आहे आणि पंधरा पर्सेंट वेटेज जे आहे ते इंटरव्ह्यूचं असणार आहे आणि याच आधारे तुमची जी फायनल मेरिट लिस्ट आहे ती तयार केली जाणार आहे. यामध्ये देखील तुम्ही बघू शकता इंटरव्ह्यू जो आहे तुमचा पंधरा पर्सेंट वेटेज आहे. यामध्ये पंधरा पर्सेंट पैकी अकरा पॉईंट पंचवीस पर्सेंट जे वेटेज आहे ते तुमचं इंटरव्ह्यूचं असणार आहे आणि तीन पॉईंट पंच्याहत्तर पर्सेंट जे वेटेज आहे ते तुमचं एक्सपिरियन्स जो आहे तुमच्याकडे त्यावरती असणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही एक्झामची स्कीम असणार आहे. यामध्ये जॉईन केल्यानंतर मित्रांनो दोन वर्षाचा तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. त्यानंतर जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चव्वेचाळीस हजार पाचशे ते एकोणनव्वद हजार एकशे पन्नास या पद्धतीत तुम्हाला पे स्केल मिळणार आहे. म्हणजे ग्रॉस सॅलरी तुम्ही या ठिकाणी बघू शकता एक लाख पंचावन्न हजार इतकं जबरदस्त पेमेंट तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे बेनिफिट, त्यामध्ये leave fare concession, medical expenses, eye refraction, knowledge upgradation allowance यासारखे भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो राहण्यासाठी तुम्हाला रेसिडेन्शियल अकोमोडेशन देखील कंपनी मार्फत या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाणार आहे. जॉबची जी पोस्टिंग असणार आहे ती ऑल ओव्हर इंडियामध्ये तुमची असू शकणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. एक्झामिनेशन सेंटर तुम्ही बघू शकता फेज वन मध्ये महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, अमरावती, कोल्हापूर, नांदेड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नाशिक, पुणे हे असणार आहे. तर फेज टू साठी देखील महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता मुंबई, ग्रेटर मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद असे वेगवेगळे सेंटर असणार आहे. त्यानंतर मित्रांनो जी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी स्ट्रीमची जी फेज टू एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे सेपरेटली कंडक्ट केली जाणार आहे आणि त्यासाठी देखील तुम्ही बघू शकता मुंबई, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर असे वेगवेगळे सेंटर या ठिकाणी असणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
यामध्ये परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता, अनरिझर्व्ह ओबीसी ईडब्ल्यू एस उमेदवारांसाठी हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे, तर S C S T physically disable लोकांसाठी या ठिकाणी मात्र शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार. त्यानंतर काही जनरल इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे कॅन्डिडेटसाठी, त्या तुम्ही अप्लाय करण्याच्या अगोदर काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे स्टेट गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असेल तर त्यांना नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट या ठिकाणी सबमिट करणं अनिवार्य असणार आहे. अप्लाय कसं करायचं त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot sebi dot government dot in या संकेतस्थळावरती येऊन अकरा जून पासून तीस जून पर्यंत अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता सर्वप्रथम या जी वेबसाईट आहे वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर मित्रांनो SEBI recruitment exercise recruitment of the officer grade A या लिंकवरती या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अप्लाय ऑनलाईन यावरती क्लिक करून तुमच्यासमोर एक नवीन स्क्रीन ओपन होणार आहे. त्यानंतर मित्रांनो click here for new registration यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. यासाठी तुम्हाला तुमचा email I D, mobile number, जे डिटेल्स या ठिकाणी विचारले ते संपूर्ण डिटेल्स फिलअप करून तुम्हाला या ठिकाणी एक रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड जो आहे तो तुमच्या ईमेलवरती किंवा एस एम एसद्वारे तुम्हाला पाठवण्यात येईल. तो I D आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर जे डिटेल्स या ठिकाणी विचारले ते संपूर्ण डिटेल तुम्हाला भरायचे आहे. जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले आहे यामध्ये फोटो असेल, तुमची साईन असेल किंवा जे एज्युकेशनल डॉक्युमेंट असेल, सर्व डॉक्युमेंट अपलोड करून तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म जो आहे तो कंप्लीट करायचा आहे. यानंतर मित्रांनो पेमेंट तुम्हाला या ठिकाणी करावं लागणार आहे. पेमेंट केल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा फॉर्म या ठिकाणी सबमिट करायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता पेमेंट जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये credit card, debit card, net banking, U P I सारखे ऑप्शन तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. पेमेंट केल्यानंतर पेमेंटच्या जी स्लिप आहे त्याची प्रिंट तुम्हाला तुमच्या फ्युचर रेफरन्ससाठी ठेवायची आहे. त्यानंतर अप्लिकेशन फॉर्मॅटची देखील प्रिंट घेऊन तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता. यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असतील, डॉक्युमेंट असेल, कशा पद्धतीने अपलोड करायची, प्रत्येक डॉक्युमेंटची साईज किती असली पाहिजे त्याचे देखील संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. यानंतर मित्रांनो टाइम टू टाइम तुम्हाला W W W dot SEBI dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन अपडेट घ्यायचे आहे. तुमचे कॉल लेटर असतील ते संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणून प्राप्त होणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो पूर्ण करायचा आहे. तर तुम्ही डिटेल्ड सिलेबस तुमच्या स्ट्रीम वाईज चेक करू शकणार आहे. यामध्ये फेज वन, फेज टू प्रत्येक फेजचा प्रत्येक पेपरचा सिलेबस डिटेलमध्ये दिला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. अर्ज पूर्ण करताना कोणत्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.